नमस्कार, मी आता अंतरवाली सराटीमध्ये आहे. अंतरवाली सराटीत आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राज्यव्यापी बैठक झाली. या बैठकीमध्ये विविध निर्णय झाले. अ, संपूर्ण महाराष्ट्रातील अ, इथं मला वाटतं लाखापेक्षा जास्त लोक बैठकीला होते. अ, हजारो वाहनं होते, पार्किंग सगळी भरून गेली होती. या जवळपास पन्नास एकरचा एरिया, पूर्ण जागा लोकांनी भरलेली होती आणि पार्किंग वेगळीच, अशा पद्धतीचं या ठिकाणी होतं. अ, जरांगे पाटलाची जी बैठक झाली, या बैठकीत काय काय निर्णय झालेत हे आपल्या जाणून घ्यायचे. आपल्यासोबत ॲडव्होकेट राज पाटील जे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत पूर्ण वेळ असतात. अ, काय सांगतात पाटील साहेब?
काय नाही, गेल्या <clears throat> छत्तीस दिवसाचा दौरा महाराष्ट्रात झाल्यानंतर आज म्हणजे जरांगे पाटलांनी सर्व जे स्वयंसेवक होते, उपोषणकर्ते होते किंवा जे सभेचे आयोजक होते त्या सर्वांची एक बै- बैठक बोलवली होती. त्या बैठकीनिमित्ताने हजारो बांधव किंवा लाखात संख्येने आपण आलेले पाहिलं. तर आता पाचवा टप्पा जो आहे तो बावीस आणि तेवीस तारखेला होणार आहे. त्यानंतर तेवीस तारखेला बीडला ज्या आज लोकांनी किंवा जे आलेल्या बांधवांनी जो काही निर्णय कळवला किंवा त्यांच्या मागण्या काही ठेवल्या समोर, त्या अनुषंगाने तेवीस तारखेच्या सभेमध्ये जरांगे पाटील पुढची दिशा जर चोवीस तारखेपर्यंत आपला अल्टिमेटम देईपर्यंत जर आरक्षण दिलं नाही तर काय करायचं या संदर्भात तेवीसच्या बीडच्या सभेमध्ये जरांगे पाटील निर्णय घेतील.
तेवीस तारखेला जी बीडला सभा होणार आहे, या सभेचं काय स्वरूप असेल?
सभेची तयारी आता जोरदार चालू आहे. आपण दोन दिवसापासून पाहतोय की जवळजवळ हायवेला शंभर एकरपेक्षा जास्त जागा आपण तयारी बांधव मोठ्या प्रमाणात करत आहेत. बीड बीड जिल्ह्यातील तिथं जागा पूर्ण नाही एवढी, पाच लाखापेक्षा जास्त समाज बांधव बीड जिल्ह्यातून येतील, आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा. आता जर तिथून निर्णय होणार आहे तर महाराष्ट्रातील बरेच बांधव येण्याची शक्यता आहे. म्हणजे दहा लाखापेक्षा जास्त लोक जमतील असेल, नक्कीच जमतील.
अ, चोवीस तारखेविषयी चोवीस तारखेला सरकारचं काही धोरण लक्षात येत आहे का, का काही मराठ्यांना वेगळं पाऊल उचलायची भूमिका घ्यावं लागेल?
नाही, आता आपण मनोज दादा जे बोलले त्यानुसार सरकारने बोलणी सुरू केली. कालच दोन मंत्री येऊन चर्चा करून गेले. शिंदे साहेबांनी लेखी दिलं की म्हणजे विधान म्हणजे विधान परिषदेमध्ये लेखी उत्तर देताना क्लिअर केलं की मी शब्द दिलाय की मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण देणार किंवा प्रमाणपत्र देणार, हा शब्द दिलाय. म्हणजे आता त्याच्यावर मुख्यमंत्री जर राज्याचे म्हणतात तर त्यांनी दिलं पाहिजे आणि देतील असं वाटतं.
जरांगे पाटलाची तब्येत आता कशी? ते दवाखान्यात ऍडमिट होते आणि रात्री त्यांची सुट्टी झाली, आता तब्येत बरी का?
सुट्टी झाली म्हणजे आजच्या बैठकीसाठी सुट्टी घेतली पाटलांनी. गेल्या छत्तीस दिवसात उपोषण सतरा दिवस संपलं, छत्तीस दिवस जो दौरा महाराष्ट्राचा केला त्यामध्ये पहाटे चार चार वाजेपर्यंत सभा, दोन तीन तास झोप, अवेळी जेवण, जागरण, यामुळे त्यांची तब्येत आत्ताही तेवढी ठीक नाही पण स्थिर आहे. आणि पुढच्या दोन दिवसात दौऱ्यात त्या चार दिवसात परत हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेऊन परत पुढच्या तयारी लागतील.
आपल्यासोबत ॲडव्होकेट राज पाटील, अ, मनोज जरांगे पाटील यांचा जो पूर्ण महाराष्ट्रभर दौरा आहे, या दौऱ्यामध्ये पूर्ण वेळ त्यांनी दिला. त्यांची तब्येत बरोबर नाही, कालच ते पुण्याहून दवाखान्यातून आलेले आहेत. टीमचे मेंबर सुद्धा अ, म्हणजे <clears throat> या सर्व धावपळीमुळं अ, ते त्यांचं आरोग्य ढासळलेले आहे. परंतु अ, मराठ्यांचा प्रश्न असल्यामुळे सर्वजण या ठिकाणी लढा देत आहेत. नक्कीच ही कौतुकास्पद बाब आहे. अ, पाटील साहेब यांनी आपल्यासोबत अ, चर्चा केली आणि आंदोलनाची जी काही दिशा आहे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेली ती आपल्याला सांगितल्याबद्दल अ, धन्यवाद व्यक्त करतो. अ, थांबतो. न्यूज ट्वेंटी फोर आणि एम डी एल न्यूजसाठी मी अशोक निपटे, अंतरवाली सराटी.